vaishnavihagwane मृत्यू प्रकरण uddhav thackeray यांनी तिच्या कुटुंबियांना फोन करून शिवसेना परिवार त्यांच्या सोबत असल्याचा विश्वास दिला. chhaganbhujbal यांचे मोठे विधान, धनंजय मुंडेंना क्लीन चिट मिळाल्यास मी मंत्रिपदाचा राजीनामा देईन असं chhaganbhujbal यांनी जाहीर केले. संजय राठोड यांच्या विभागात भ्रष्टाचाराचा आरोप, अधिकाऱ्यांची नियुक्ती पैसे घेऊन होत असल्याचा आरोप करण्यात आलाय. शिवसेना आणि ठाकरे गटातील तणाव, ठाकरे बंधू पुन्हा एकत्र येणार का यावर सामंतांचा खोचक टोला. भाजपच्या निवडणूक रणनीतीवर ओवैसीची टीका, भाजप सातत्याने निवडणुका का जिंकत आहे यावर ओवैसींनी मोठे कारण सांगितले. भारत पाकिस्तान संबंधावर मोठी बातमी, भारताने पाकिस्तानला आणखी एक जबरदस्त दणका दिलाय. आता तेवीस जूनपर्यंत महत्त्वाचा निर्णय अपेक्षित. सरन्यायाधीश गवई प्रोटोकॉलवरून संतप्त, याचिकाकर्त्याला झापले आणि दंडही ठोठावलाय. राहुल गांधींचा मोदींना थेट सवाल, तुमचं रक्त फक्त कॅमेऱ्यासमोरच का गरम होतं असा प्रश्न राहुल गांधींनी विचारलाय. महाराष्ट्रातील पालकमंत्री पदावर चर्चा, नाशिकचा पालकमंत्री कोण होणार यावर chhaganbhujbal यांनी प्रतिक्रिया दिली. शेतकरी कर्जमाफीसाठी आंदोलन, स्वाभिमानी संघटनेने मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवले.